तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं तिसरी यादी जाहीर केली आणि यामधनं शशिकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. शशिकांत शिंदे यांनी थोड्या वेळापूर्वीच फोन लाईनवरनं काय प्रतिक्रिया दिली बघूयात.
मी आपल्याला एवढंच सांगेल की पहिल्या प्रथम मी माझ्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांच्या, राज्याच्या, जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांनी जो विश्वास टाकलेला आहे तो मी आभार व्यक्त करतो प्रथमतः.
हं.
दुसरा विश्वास मी माझ्या satara जिल्ह्यातल्या मतदारसंघातील सर्व असलेल्या मतदारांना या ठिकाणी व्यक्त करतो की आता एक नवीन मी विधानसभा, विधान परिषद, मंत्रीपद, जनता दरबार या माध्यमातून सामान्य जनतेची काम करत असताना या satara जिल्ह्यातल्या लोकांच्या ज्या अपेक्षा आहे की पूर्णपणाने या satara जिल्ह्यातला जो काही डेव्हलपमेंट जे अपेक्षित आहे ते करण्याचा प्रयत्न करणं, हे आव्हान समजून मी ते करण्याचा 100% प्रयत्न करेल, हा विश्वास प्रथमतः देतो.
हं. हं. हं.
एक.
तर याच विषयी बोलूया. भाजपचे आमदार jaykumar gore सध्या आपल्या सोबत आहेत. जयकुमारजी, शरद पवारांचं जवळपास ठरलंय असं कळतंय, पण काय तुमचं काय या सगळ्यावरती मत?
नाही, आता ठरलेलं आहे.
हम्म
आता जी चर्चा समोर येते की कधी शशिकांत शिंदेजींची येते, कधी बाळासाहेब पाटलांची येते, कधी आणखी काय येतात.
हम्म हम्म
पण समोर उमेदवार कुणी असला तरी भारतीय जनता पक्षाने गेल्या 2.5-3 वर्षापासून निवडणुकीची तयारी केलेली आहे.
हम्म हम्म
म्हणजे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता निवडणुकीसाठी तयार आहे.
हम्म
आणि या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यात आजपर्यंत राष्ट्रवादीच्या नेत्यांच्यावर या जिल्ह्याने खूप प्रेम केलं.
हम्म नाही, उदयनराजेंसारखा एवढा तगडा उमेदवार इच्छुक असताना सुद्धा अजूनही महायुतीचं काही ठरत नाहीये.
त्या प्रेमाच्या बदल्यात या जिल्ह्यात नाही, बिलकुल बिलकुल उदयन महाराजांच्या उमेदवारी संदर्भात पक्ष निर्णय घेईल, त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही.
हम्म हम्म
आणि आपल्याला लवकरच 2 दिवसामध्ये निर्णय पण येईल. आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता ऑलरेडी निवडणुकीला तयार आहे.
बरं.
5 वर्षापासूनची तयारी आमची आहे, त्यामुळे निवडणुकीची तयारी हा विषय आमच्या दृष्टीनं निवडणूक खूप पुढे गेलेली आहे.
हम्म हम्म
जनता उमेदवार खूप मोठ्या मार्जिनने निवडून येईल, उमेदवारी कोणाला दिली.
बरं, धन्यवाद. बरं, धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी.